घ्या घ्या घ्या, नाही घ्या. आओ तुम्ही घ्या, आओ तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
रेल्वे ग्रामीण भागासाठी
नाही, आहे आहे जनता झाली गावात शं- शंभर टक्के.
शहरापेक्षा ग्रामीणमध्ये आपण
जी जी. आज मोहाडी उपनगरामध्ये प्रभाग अठरामधील जयशंकर कॉलनी भागातील जवळपास तीस ते चाळीस वर्षापासून सदर रस्ता अस्तित्वात होता का नव्हता हे लोकांना माहीत नव्हतं. त्यानिमित्तानं आज आपले धुळे शहराचे लाडके आमदार श्री अनुप भैया अग्रवाल, आपले धुळे शहराचे या धुळे ग्रामीणचे माजी खासदार आदरणीय डॉक्टर सुभाषजी भामरे व गजूशेठ आंबळकर यांच्या सहकार्यातून आज जवळपास वीस लक्ष रुपयाचा निधी हा दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत हा मंजूर झाला आणि त्यात आज भूमिपूजनाचं काम आणि लोकार्पणाचं काम सुद्धा लवकरच आठ दिवसामध्ये होईल असे मी मोहाडीकरांच्या वतीनं आपल्या सर्वांना सूचना देतो. व हा रस्ता झाल्यामुळं संबंध मोहाडी उपनगरामध्ये या हायवेसाठी जाण्यासाठी हा रस्ता हा प्रमुख आहे आणि या रस्त्यावरची वर्दळ ही वाढणार आहे आणि लोकांची सोय होते. त्यानिमित्तानं सर्व महारा मोहाडीतील पब्लिक नागरिक आज समाधानी झाले आहेत.